नमस्कार. राष्ट्रीय बालिका दिनावर भाषण. सुप्रभात. आदरणीय प्रमुख उपस्थिती, शिक्षक वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे राष्ट्रीय बालिका दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. दरवर्षी चोवीस जानेवारी हा दिवस भारतात राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश समाजात मुलींच्या हक्काबद्दल जागृती निर्माण करणे आणि त्यांचे सशक्तीकरण आणि त्यांच्या कल्याणासाठी प्रयत्न करणे हा आहे. आपल्या समाजात मुलींच्या वाट्याला अनेक अडचणी येतात. आजही अनेक ठिकाणी मुलींना शिक्षण, आरोग्यसेवा आणि स्वतःच्या स्वप्नांची पूर्तता करण्याची संधी नाकारण्यात येते. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. राष्ट्रीय बालिका दिन आपल्याला या समस्येवर विचार करण्यासाठी आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी प्रोत्साहित करतो. सरकारने मुलीच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना सुरू केल्या, जसे की बेटी बचाव, बेटी पढाव, सुकन्या समृद्धी योजना आणि सरकारी शाळांमध्ये मुलींसाठी मोफत शिक्षण. पण फक्त योजना पुरेशा नाहीत. मुलींना योग्य संधी देण्यासाठी आणि त्यांचा आदर करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. मुलगी शिकली तर एक कुटुंब, समाज आणि देश प्रगत होतो. शिक्षण आणि सशक्तीकरणाच्या माध्यमातून मुली स्वतःचं आयुष्य घडवतात आणि हा इतरांनासुद्धा प्रेरणा देतात. स्त्री पुरुष समानता ही केवळ एक कल्पना नसून ती आपल्या देशाच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे. तर आजच्या या विशेष दिवशी आपण ठरवूया की मुलींसाठी सुरक्षित, आदरयुक्त, समान संधीचं वातावरण निर्माण करू. आपण प्रत्येक मुलीच्या स्वप्नांना बळ देऊ, कारण तीच देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आधारस्तंभ आहेत. धन्यवाद.